तुमच्याकडेही जर हा पांढरा वाटाणा असेल आणि तुम्हाला समजत नसेल की याचं नेमकं करायचं काय, तर चला आज मी तुमच्यासोबत अतिशय चविष्ट आणि रुचकर रेसिपी शेअर करते. तर पहा, त्यासाठी मी आधी हा वाटाणा भिजवून घेतला होता. त्यानंतरनं कुकरमध्ये थोडंसं मीठ पाणी घालून हा वाटाणा शिजवून घेतलेला आहे. हा वाटाणा अगदी परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. आता आपल्याला हा वाटाणा थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, हा वाटाणा थोडा मॅश करून घ्यायचा आहे, बाकी वाटाणा असा अखंडच राहायला हवा. जर एका वाटाण्याचे दोन भाग झाले किंवा तुमचा वाटाणा थोडा जास्त शिजला असेल तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हा हलकासा मॅश करून घेते, म्हणजे आपण जो पदार्थ करणार आहे ना तो छान चविष्ट होईल. तर पहा, इथे मी पावभाजी मॅशरने हे छान असं मॅश करून घेतलेलं आहे. सगळा वाटाणा आपल्याला असा मॅश नाही करायचा आहे, अगदी थोडासाच करायचा आहे. तर पहा, इथे हे मॅश करून झालं. यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालूया. आता इथे वाटाणा शिजताना मी यामध्ये हळद नव्हती घातली, तुम्हाला जर घालायची असेल तर नक्कीच तुम्ही घालू शकता. मी फक्त मीठ घालून हा वाटाणा एक 4 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतलेला आहे. आता हे जरा वेळ साईडला ठेवून देऊया आणि एका कढईमध्ये सगळ्यात आधी तेल घालून घेऊया. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडली गेली की यामध्ये जिरं घालून घ्यायचं. पहा, जिरंसुद्धा तेलावरती छान फुलून द्यायचे. गॅस मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. भरपूर असा लसूण उभ्या अशा स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे मी. या रेसिपीसाठी लसणाचा वापर थोडा जास्तीचा करायचा, म्हणजे हा होणारा पदार्थ खायला खूप जास्त रुचकर आणि चविष्ट लागतो. तर पहा, इथे मी अगदी बारीक अशी मिरची घातलेली आहे चिरून, छान अशी बारीक चिरूनच घालायची आपल्याला मिरची. त्यानंतरनं अद्रक मी इथे किसून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर लसूण, मिरची आणि अद्रक मिक्सरला वाटून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे एक मीडियम साईजचा कांदा छान असा अगदी बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेतला. सोबतच कढीपत्त्याची काही पानं घालून घेऊया. तुम्ही कढीपत्ता डायरेक्ट तेलात घातलात तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला हे सर्व छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत मी हे परतवून घेणार आहे. कांदा छान ट्रान्सपरंट आणि असा थोडासा सोनेरी रंगावरती परतवून आला पाहिजे. तर पहा, कांदा लवकर मऊ होण्यासाठी आहे ना यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण हे छान असं परतून घेऊया. नेहमी आपण उपवास सोडायला वरण करतो, पण नेहमीचं तेच तेच वरण खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. एकदा तुम्ही वाटाण्याची ही आमटी करून पहा, तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडेल. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, सगळ्यांसोबतच ही आमटी खूप कमाल लागते. इथे पहा, मला तेल थोडं कमी वाटत होतं कांदा परतायला, म्हणून मी पुन्हा थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे कांदा हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे. यामध्ये एक मोठा टोमॅटो छान असा बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेऊया.
टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान मऊसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान असा मऊ झाला ना की आपली आमटी छान मिळून येईल आणि रुचकरसुद्धा लागेल. पाहू शकता तुम्ही, मस्त असा टोमॅटो मऊसूद शिजला गेलेला आहे. मीठ घातलं ना की टोमॅटो कांदा लवकर शिजतो. आता यामध्ये मी थोडं हिंग घातले आणि परत एकदा हे छान परतवून घेते. पहा, मी हे हलवते तरच तुम्हाला समजत असेल की कांदा टोमॅटो छान असा शिजला गेलेला आहे. आता यामध्ये मी थोडी हळद घालून घेतली. पुन्हा आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. करायला ही आमटी अतिशय सोपी आहे. आपण नेहमी जसं वरण करतो ना त्या पद्धतीने करायचे, फक्त यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. पहा, आता आपण जे मिक्स करून ठेवलेला वाटाणा होता ना, जो मॅश करून त्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं, तो घालून घेऊया आणि हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. आता आपल्याला गरजेनुसार पाणी आत्ताच घालून घ्यायचे. नंतरनं हे थोडंसं दाटसर होतं कारण वाटाणा आहे, पाणी थोडं शोषून घेतो. तर इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण आत्ताच ठरवा की तुम्हाला किती दाटसर ही आमटी करायची आहे. भातासोबत भाकरीसोबत खाता येईल अशा पद्धतीने मी ही आमटी आज करणार आहे. तर पहा, रंग तर छान आलेलाच आहे, चवीला खूप छान होतं. बरं हां, हे वरण ना बारीक गॅसवरती कमीत कमी 5 ते 7 मिनटं आहे ना छान असं उकळून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं, हे अजून जास्त चविष्ट लागतं, खायला खूप रुचकर लागतं. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते आणि हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेते. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. बारीक गॅसवर याला छान अशी उकळी काढून घेणार आहे. पहा, जवळपास एक 7-8 मिनिटांनंतर ना मस्त अशी उकळी आलेली आहे आणि अजून 2-3 मिनटं आपण ह्याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत. ही आमटी जितकी छान अशी उकळेल ना तितकी खायला जास्त रुचकर लागते. त्यामुळे पाणी आधीच थोडं जास्तीचं घाला, कारण ह्या उकळीमध्ये बऱ्यापैकी पाणी आटलं जातं. आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे पहा, आणि आता हे सर्व मिक्स करून घेते आणि गॅस बंद करते. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि या पद्धतीने वाटाण्याची आमटी तुम्ही करता का ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर लाल तिखट आणि सांबर मसाला वापरूनसुद्धा तुम्ही ही आमटी करू शकता. बरं चला, आता पहा याला मस्त अशी उकळी आली आहे. गॅस बंद केलेला आहे मी आणि अप्रतिम अशी आपली ही आमटी तयार झालेली आहे. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.